नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. दिवाळी स्नेह मेळाव्याला जनसामान्यांचा मिळालेला उदंड प्रतिसाद हा माझ्यासाठी आशीर्वाद असून मनपा निवडणुकीत उतरतोय, आता पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, असे आवाहन प्रभाग सोळामधील पुणे मनपा निवडणुकीतील भाजपाचे उमेदवार जनसेवक संदीपभाऊ दळवी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. संदीपभाऊ दळवी यांच्या वतीनं गोंधळे नगरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रांगणात दिवाळी फराळ स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वपक्षीय मान्यवर नेत्यांसह कार्यकर्ते, नागरिक, महिला, युवक यांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. त्यामुळे संदीपभाऊ दळवी यांच्या रूपाने मनपा निवडणुकीत प्रभाग सोळामध्ये तगडं आव्हान विरोधकांसमोर उभं राहिलं असल्याचे स्पष्ट झाले आहे. या कार्यक्रमाला नगरसेवक मारुती आबा तुपे, शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय देशमुख, माजी नगरसेवक शिवाजीराव पवार, भाजपा नेते प्रमोद कोदरे, गणेश घुले, विजय मोरे, बबन जगताप, रणवीर घुले, सुभाष जंगले, इम्तियाज मोमीन, महेश ससाने, हनुमंत घुले, आकाश डांगमाळी, मनोहर देशमुख, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, उद्योगपती बाळासाहेब राऊत, राजू शेठ गोंधळे, नितीन तुपे, शरद होले, सागर होले, अक्षय आबनावे, प्रमोद रणवरे, स्वीकृत नगरसेवक नितीन आरू, सागरराजे भोसले, राष्ट्रवादीचे नेते शंतनू जगदाळे, प्रशांत पवार, युवा नेते तेजस गोंधळे, अशोक धोत्रे, संतोष चिंचकर, अनंता पवार, अभिजित हिंगणे, अतुल हिंगणे, समाजसेवक बच्चूसिंग टाक, शिवसेना नेते नितीन गावडे, दत्तभाऊ खवळे, संतोष होडे, जितू आप्पा कदम, हेमंत सिन्नलकर, स्वप्नील काळे, मोहित टिळेकर, निलेश साहू, महिला नेत्या नलिनी मोरे, विद्या होडे, पल्लवी सुरसे, शिल्पा होले, सविता हिंगणे, रेखा आबनावे, भावना कांबळे यांच्यासह प्रभाग सोळा हडपसर सातववाडी परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक, युवक, महिला यांनी उपस्थित राहून या उपक्रमाचे कौतुक करत संदीपभाऊ दळवी यांना मनपा निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रभाग सोळामध्ये भाजपाला विकास कामांमुळे अनुकूल वातावरण असून संदीपभाऊ दळवी यांच्याबरोबर भाजपाचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास माजी नगरसेवक मारुती आबा तुपे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी उद्योगपती संतोष दळवी यांच्यासह संदीपभाऊ दळवी मित्रपरिवाराने परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
सातववाडी गोंधळेनगर येथील सहकार मित्र मंडळाच्या आवारात विठ्ठल मंदिरात आज आम्ही दिवाळी फराळाचा कार्यक्रम जो आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी लाभला. मागच्या रविवारी आम्ही काळेपडळ ससाणेनगर हडपसर भागातील नागरिकांना या दिवाळी फराळाच्या निमित्ताने बोलवले गेले होते. तेथे खूप उदंड प्रतिसाद होता आणि त्याहीपेक्षा जास्त प्रतिसाद आज या ठिकाणी पंधरा नंबर असेल, विठ्ठलनगर, लक्ष्मी कॉलनी असेल, सातववाडी गोंधळेनगर असेल आणि गाडीतळ असेल, या नागरिकांनी उदंड प्रतिसाद असा दिला. समाजातील सर्व स्तरातील युवा शक्ती असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल, सर्वांनी यामध्ये आम्हाला सहभाग या ठिकाणी नोंदवला. मी या सर्व प्रभाग क्रमांक सोळामधील नागरिकांचे आभारी आहे. असाच पाठिंबा आम्हाला पुढील भविष्यात असू द्या. आमच्या पाठीशी हात ठेवा आणि लढ म्हणा असं मी आवाहन करतो. आणि या निमित्त प्रभाग क्रमांक सोळामधील जी होणारी निवडणूक आहे त्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे असं जाहीर करतो.
सर्व पक्षीय, सर्व समाजातील सर्व नागरिक बंधू भगिनी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिलेले आहेत. संदीप भाऊंनी दोन कार्यक्रम फराळाचे घेतले. एक चार दिवसापूर्वी काळे वराटे नावले नगर या ठिकाणी मारुती मातराव काळे शाळेमध्ये फराळाचा कार्यक्रम घेतला आणि हा दुसरा सहकार मित्रमंडळ गोंधळे नगर या ठिकाणी या दुसऱ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. म्हणजे मी सकाळ धरून पाहतोय की तळागाळातले सर्व नागरिक बंधू भगिनी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहे. म्हणजे समाजामध्ये संदीप भाऊंचं काम कसं आहे हे या सर्व गर्दीतून लक्षात येतं. गेले अनेक वर्ष आम्ही एकत्र काम करतो आणि सर्व आता जर आपण पाहिलं तर प्रभागामध्ये सध्या भारतीय जनता पार्टीचं चांगलं वातावरण आहे आणि आगामी काळामध्ये संदीप भाऊ असेल, मी असेल, आमच्याबरोबर अजून जे कार्यकर्ते असतील ते नक्कीच पुणे महानगरपालिकेमध्ये जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण आला, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
संदीप भाऊ दळवींनी जो कार्यक्रम घेतलेला आहे दिवाळी फराळाचा, आठ दिवसापूर्वी त्यांनी काळे स्कूलमध्ये पण घेतलेला होता कार्यक्रम. त्या, त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता आणि या ठिकाणी आपण पाहतोच आहोत की प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. खरं तर संदीप भाऊंचं जे काम आहे, समाजामध्ये जे काम करतायत त्याची ही पावती आहे असं मला वाटतं. कारण आज जे पाहतोय आपण की एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं दिवाळी फराळाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहेत. तर संदीप भाऊंचं म्हणजे पुढचं जे हे आहे इलेक्शनच्या दृष्टीचे जे दृष्टीने जे टाकणारे पाऊल आहे तर ते नक्कीच त्यांचे यशदायी असतील असं मला वाटते. आणि सर्व नागरिकांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांच्या तर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. ही दिवाळी तुम्हाला भरभराटीची, आनंदाची, आनंदाची आणि सुखमयी जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.